साक्री येथे भरधाव बसने दोन दुचाकींना उडवले. अपघातात शाळकरी विद्यार्थिनी ठार, आई गंभीर जखमी, तर अन्य दोघेही अपघातात जखमी. साक्री पिंपळनेर रस्त्यावरील कान नदीच्या पुलावर सायंकाळी भरधाव बसने दोन दुचाकींना जबर धडक दिली आहे. यामध्ये शाळकरी विद्यार्थिनी ठार झाली आहे. या अपघातात सदर विद्यार्थिनीची आई गंभीररित्या जखमी झाली आहे, तर दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. या प्रकरणी बस चालक साहेबराव चौरे, वय 43 वर्ष, यांच्या विरुद्ध साक्री पोलीस ठाण्यात काल रात्री उशिराने गुन्हा दाखल झाल्याची माहिती साक्री पोलिसांकडून मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता प्राप्त झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 40 N 9014 ही बस अत्यंत भरधाव वेगाने साक्री शहरातून जात होती. या बसवरील चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून ही बस चालवली. त्यावेळी बसच्या पुढे MH 18 BY 5437 या स्कूटीवर महिला व तिची मुलगी प्रवास करीत होते. अचानक बसने स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे स्कूटी बसच्या पुढील भागात बंपरमध्ये अडकली व त्यानंतर पुढे घासत ओढली गेली. हा अपघात पाहून पुढे दुचाकीवर जाणारा रमेश पावरा, वय 25 वर्ष, राहणार धडगाव, हल्ली मुक्काम आनंदनगर साक्री, याने त्याची दुचाकी क्रमांक MH 39 AK 8546 ही पुढे थांबवली असता बसने सदर दुचाकीलाही जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये त्याच्यासह त्याच्यासोबत असलेला जयवंत दावल सूर्यवंशी हा देखील किरकोळ जखमी झाला आहे. तर स्कूटीवरील महिला माधुरी दिनेश जयस्वाल या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. या भीषण अपघातामध्ये 11 वर्षीय लक्ष्मी जयस्वाल हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा भीषण अपघात झाल्याची फिर्याद दिनेश पावरा यांनी साक्री पोलिसात दिली असून संबंधित बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश घायतड हे करीत आहेत. या भीषण अपघातामध्ये 11 वर्षीय लक्ष्मी जयस्वाल हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.